नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. राज्य शासनाकडून उजनी धरण आहे, या उजनी धरणाला दोनशे कोटीच्या जवळपास जल पर्यटन स्थळ जे होणार आहे ते रद्द व्हावं या मागणीसाठी येथील शेतकरी असतील किंवा धरणग्रस्त संघटना आहे, त्यामध्ये संघटनेचे अध्यक्ष सुरेश पांडुरंग पाटील हे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सध्या जे चालू आहे ते आंदोलन जवळपास दोन तासापासून या भीमा नदीच्या बॅकवॉटरमध्ये सध्या केलं जात आहे. आपण या बाजूला पाहिलं तर कशा पद्धतीने जे आंदोलन आहे, कुठल्या पद्धतीनं या ठिकाणी उजनी धरण व्यवस्थापन विभागाचे कार्यकारी अभियंता मोरे सर आपल्यासोबत आहेत, ते पण यांनी आंदोलकाला मागणी करत आहेत की तुम्ही तुमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यासाठी आपण पण या ठिकाणी ज्या मागण्या आहेत ते शासन दरबारी पारवण्याचा केव्हाचा प्रयत्न केला जातोय, परंतु कुठल्याही पद्धतीनं हे आंदोलक आहेत ते मात्र तयार होत नाही आहेत. टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पी I Deepak Patil साहेब सुद्धा त्या ओढीमध्ये सध्या बसून आंदोलकासोबत पाण्यामध्ये पोहत गेलेलं चित्र सुद्धा आपण पाहत आहात. तर कशा पद्धतीने सर्व शर्तीचे प्रयत्न आहेत आणि ह्या आंदोलकाला मात्र आंदोलन थांबवण्यासाठी, जलसमाधी आंदोलन थांबवण्यासाठी, रोखण्यासाठी मुश्किल प्रयत्न केले जातात, परंतु काही केलं हे आंदोलक मात्र आहेत ते ऐकण्यास तयार नाहीत. जसं जसं पाणी जसेल तसं पलीकडच्या बाजूला जाण्याचा हे आंदोलक प्रयत्न करत आहेत, त्यामुळे हे आंदोलन किती तास चालते हे मात्र सांगणं मुश्किल आहे. आणि जलपर्यटन स्थळ जर झालं तर येथील उद्योगाला सुद्धा चालना मिळणार नाही, येथील शेतकऱ्यांना असेल किंवा आर्थिक व्यवहार जे आहेत आर्थिक व्यवहार सुद्धा होणार आहेत, परंतु येथील शेतकऱ्यांनी यासाठी मात्र आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे आणि जलसमाधी आंदोलन सध्या उजनी धरणाच्या बॅकवॉटरच्या पात्रामध्ये केलं जात आहे.
तालुका धरणग्रस्त उजनी धरणग्रस्त संघटना हिच्यातर्फे यांच्यातर्फे आज जलसमाधी आंदोलन पुकारण्यात आलं होतं. ह्याची म्हाडा तहसील यांनी बी गंभीरपणानं दखल घेतली नाही ना, जिल्हाधिकारी ऑफिसने सुद्धा याची गंभीरपणानं दखल घेतली नाही. ह्याचा पहिल्यांदा मी आधी निषेध करतो आणि या धरणग्रस्तांच्या भावना समजून घ्यायची यांची मानसिकता नाही ही याच्यातनं एक प्रकारचं अधोरेखित होत आहे. परंतु उजनी जलाशयासाठी संपादित केलेली बिना वापर जमीन ही धरणग्रस्तांना माघारी मिळाली पाहिजे आणि ज्या उद्देशासाठी ही जमीन संपादित केली तो उद्देश सोडून जर तुम्ही असं जलपर्यटन जर शेतकऱ्याच्या घरावर गोर शेतकऱ्याच्या घरावर जर गाढवाचे नांगर फिरवणार असतील तर या गोष्टीचा प्रथम शासनाचा मी निषेध करतो आणि जलपर्यटन रद्द झालं पाहिजे, ते आमच्या उजनी परिसरात आलं नाही पाहिजे, एवढी मी शासनाला या निमित्तानं विनंती करतो. आणि दुसऱ्या एक विना वापर ज्या जमिनी आहेत त्या मूळ मालकाच्या नावे झाल्या पाहिजे त्या, आणि त्या संपादित जमिनी असताना सुद्धा आम्हाला संपादित जमिनी असलेल्याचं पत्र सुद्धा इथला संबंधित विभाग आम्हाला देत नाही की एवढं त्या धरणग्रस्तांना एक प्रकारची हीन वागणूक दिली जाते. ज्याच्या ऑफिसला महसूलकडे गेलं ती कुणाच्या ताब्यात आहे ही सांगत नाही. जलसंपदा आहे ती
पुढची भूमिका काय असणार आहे त्या ह्याच्या पुढे काय भूमिका असणार आहे?
याच्या पुढे ह्यापर्यंत जर नाही समजा ही जर झालं, ह्याच्या पुढचं उग्र आंदोलन आमचं या मागणीसाठी राहणार आहे. आणि जलपर्यटन ही रद्द झालंच पाहिजे. आणि ह्या बिना वापर संपादित मूळ जमिनी आहेत या शेतकऱ्याच्या नावे झाल्या पाहिजे, ते एवढी विनंती आहे.
त्यांच्या ज्या मागण्या आहेत, मूळ जमीन परत मिळावी या बाबतीतलं निवेदन हे आम्ही शासनाला पाठवू. त्याच्यावर हा धोरणात्मक निर्णय असल्याने हा निर्णय शासन स्तरावर होणं अपेक्षित आहे.
जमीन आमच्या हक्काची, कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. जलपर्यटन रद्द झालंच पाहिजे.